काकडी बरेच दिवस टिकते, खराब होत नाही, पण दोन दिवसातच आकसलेली दिसायला लागते. अशी काकडी बरेच जण खराब झाली असं समजतात, पण ती काकडी थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात ठेवा, ती पुन्हा आधीसारखी ताजी दिसायला लागेल. शिवाय जास्त काळ टिकते. सकाळी केलेल्या पोळ्या दुपारपर्यंत कडक होऊन जातात. ही समस्या तर प्रत्येकाची आहे. कपड्यात गुंडाळल्या की जास्त चामट होतात. मग करावे काय? एकच फार सोपा उपाय आहे. पोळ्यांच्या डब्यात आल्याचा तुकडा ठेवा. अशा असं केल्याने पोळ्या छान मऊ राहतात. बरेचदा बटाटा फार गोड मिळतो. असा बटाटा भाजीत तर अजिबात चांगला लागत नाही. अशा गोड अशा वेळी गोड बटाटा मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायचा आणि मग वापरायचा. असं केल्याने बटाट्याचा गोडवा कमी होतो. कांदा चिरायला लागल्यावर डोळ्याला पाण्याच्या धारा लागतात, डोळे झोंबतात. कांदा चिरताना चॉपिंग बोर्डवर ओला टिश्यू पेपर ठेवा. जर कांदा ताटात चिरत असाल तर ज्या टा ताटात कांदा चिरता आहेत त्या ताटात ठेवा. असं केल्याने डोळ्यांना कांदा झोंबत नाही, तसेच डोळ्यातून पाणी पण येत नाही. बरेचदा गार पाणी प्यायची इच्छा होते आणि गार पाण्याच्या बाटलीतही पाणी थोड्या वेळासाठीच गार राहते. जास्त काळासाठी पाणी गार राहावे यासाठी बाटलीला ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावून ठेवायचा. पाणी दिवसभर गारच राहते.